नमस्कार मित्रांनो, आज आपला विषय आहे चिमणी फुटणे म्हणजे काय. आपल्या घरात रोज चोवीस तास महावितरणकडून वीज पुरवठा होत असतो आणि तो सातत्याने चालू असतो, परंतु कधीतरी अचानक वीज पुरवठा खंडित होतो आणि काही वेळाने काही तासाने तो पुन्हा पूर्ववत झालेला आढळतो. तर मग अशा वेळेला काही वेळ का होईना आपली गैरसोय होते आणि आपल्याकडून सहज प्रतिक्रिया व्यक्त होते, मंडे टू संडे इलेक्ट्रिसिटी बंद आहे. तर मग चला मित्रांनो, आज आपण वीज पुरवठा खंडित का होतो याबाबतची पार्श्वभूमी थोडी लक्षात घेऊया. विजेच्या खांबात विद्युत पुरवठा उतरू नये म्हणून चॉकलेटी रंगाचे चिनी मातीचे इन्सुलेटर, त्याला चिमणी म्हणतो आपण, खांबावर बसवलेले असतात. उन्हामुळे आणि विद्युत प्रवाहामुळे हे इन्सुलेटर गरम होतात आणि त्यावर पावसाचे थेंब पडताच त्याला तडे जातात. तडे गेल्यामुळे विद्युत प्रवाह खांबात आणि खांबातून जमिनीत उतरतो आणि लागलीच आपत्कालीन यंत्रणा कार्यान्वित होते, म्हणजे ब्रेकर्स कार्यान्वित होतात आणि फीडर विद्युत वाहिनी बंद पडते. मित्रांनो, ही विद्युत वाहिनी बंद पडली नाही तर अपघाताने वित्तहानी आणि प्राणहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रत्येक फीडरला ब्रेकरची व्यवस्था केलेली असते. ब्रेकर एक प्रकारे सुरक्षा कवचाचेच काम करते. विद्युत वाहिनी का बंद पडते आणि तिला कशी कार्यान्वित करावी? मित्रांनो, बिघाड कोठे झाला आहे हे शोधावे लागते. बंद पडलेल्या विद्युत वाहिनीवरील सगळे खांब तपासावे लागतात. काही वेळेला खांबाच्या दरम्यान किंवा इतस्ततः आपल्याला फॉल्ट सापडत असतो किंवा बिघाड मिळतो. बिघाड शोधणं फार अवघड असते. ज्या वेळेला अचानक विद्युत पुरवठा बंद होतो तेव्हा महावितरणचे कर्मचारी, अभियंते, विद्युत सहाय्यक, जनमित्र हे उपकेंद्रातील सगळे कर्मचारी जवळच्या केंद्राशी संपर्क साधून विद्युत पुरवठा सुरळीत आहे किंवा नाही याची खातरजमा करतात आणि एकदा का खात्री झाली की ते फीडर चालू करतात. जर विद्युत वाहिनी पुन्हा ट्रिप झाली तर बिघाड झालाय असं घोषित करतात. मित्रांनो, आज आपण अचानक विद्युत पुरवठा का खंडित होतो, त्याचा बिघाड कुठे असतो आणि तो पूर्ववत करण्यासाठी काय करावे लागते या संकल्पना समजून घेतल्या. प्रत्यक्षात हे सगळं काम करत असताना महावितरणचे कर्मचारी आपल्या आयुष्याची जोखीम या ठिकाणी घेत असतात आणि आपला जीव धोक्यात टाकून आपलं कर्तव्य बजावत असतात. कारण विद्युत पुरवठा करण्यासाठीची जी काही यंत्रणा आहे त्यामध्ये विजेचे pole, meters, cable, conductor, transformer, D P असे अनेक संवेदनाक्षम साधनांना वीज पुरवठा चालू असताना हाताळावं लागतं आणि हे सगळं वीज वितरणाचं जे जाळं आहे ते अत्यंत दुर्दैवी अवस्थेमध्ये असतं. म्हणजे कुठे खड्डे असतात, कुठे झाडझुडपं असतात, कुठे अडगळीचे सामान पडलेले असते, अंधारलेलं असतं. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपला जीव धोक्यात टाकून आपल्या ग्राहकांसाठी महावितरणचे अभियंते, जनमित्र, विद्युत सहाय्यक, ऑपरेटर्स आणि सगळे कर्मचारी वीज पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी आपला प्रयत्न करत असतात. आपल्याला या व्हिडिओद्वारे फक्त मला एकच विनंती करायची आहे, ज्या ज्यावेळी अशा संवेदनाक्षम घटना घडतील त्या त्यावेळी आपला नकारात्मक नेरेटिव्ह म्हणजे मंडे टू संडे इलेक्ट्रिसिटी बंद आहे किंवा यांना काही कामच नाही, हे कधीही वीज घालवतात असा भाव व्यक्त न करता सकारात्मक दृष्टिकोन ठेवून संयम बाळगून आपली भूमिका निभवा. म्हणजे महावितरणच्या सगळ्या यंत्रणा आपल्याला सुरळीत वीज पुरवठा करण्यासाठी डेफिनेटली मदत करतील. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांच्या अत्यावश्यक गरजांशी निगडीत असल्यामुळे ह्या संकल्पना समजून घेणं हे आपलं कर्तव्यच आहे आणि हे कायम लक्षात ठेवणं गरजेचं आहे. फक्त प्रतिक्रिया व्यक्त करणं किंवा सोडून देणं हे अपेक्षित नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच मला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण आपलं एक मत मला नवीन चांगली कल्पना आपल्यासमोर आणण्यासाठी प्रवृत्त करतं. चला, एकदा पुन्हा पुढच्या आठवड्यात आपण भेटूया. तोपर्यंत thank you. फिर मिलेंगे. Okay friends.